चातुर्मास 2, श्री क्षेत्र ब्रह्मवर्त, उत्तर प्रदेश. नदी गंगा. इ. स. 1892, शके 1814. महाराज जालवणहून निघून फिरत फिरत ब्रह्मावर्तास येऊन पोचले. येथे येण्याची ही त्यांची पहिली खेप. यावेळी येथे 8 महिने मुक्काम झाला. अंताजीपंतांचे घाटावर राम मंदिरानजीक एका झोपडीत महाराजांचे वास्तव्य होते. तेथे रोज सकाळी शौचमुखमार्जन व स्नान झाल्यावर झोपडीचे दार लावून भिक्षेची वेळ होईपर्यंत बसत असत. नंतर पुन गंगेवर मध्यान्ह स्नान करून येऊन व आवश्यक ती कर्म करून तीन घरची भिक्षा आणावयाची व ती घ्यावयाची. हे होईपर्यंत झोपडीचे दार उघडे असे. नंतर पुन संध्याकाळ होईपर्यंत दरवाजा बंद. केवळ श्री दत्तप्रभूंची आज्ञा म्हणूनच महाराजांचे हे काम चालले होते. त्यात लोकेषणेचा काही संबंध नव्हता. त्यामुळे नित्य अनेक मंडळी पुराणश्रवणास येऊ लागली. काही विद्यार्थीही अध्ययनास येऊ लागले. आषाढ पौर्णिमेपासून चातुर्मास सुरू झाला. ज्योतिष, याज्ञिक, वेदांत, योग इत्यादी विविध विषयांच्या अभ्यासाकरिता महाराजांचेकडे अनेक लोक येऊ लागले. महाराजांचा मुक्कामही त्यावेळी ब्रह्मावर्तास चांगला 1.5 वर्ष झाला. बऱ्याच मंडळींना सन्मार्गाचा उपदेश होऊन त्यांचे कल्याण झाले. वर्णाश्रमाधर्माकडे लोकांची प्रवृत्ती विशेष वाढली. पुढे पुढे महाराजांची कीर्ती बरीच दूरवर पसरली. ब्रह्मावर्तास असताना महाराजांनी दत्तपुराण नावाचा एक ग्रंथ संस्कृत भाषेमध्ये लिहिला. एकंदर श्लोकसंख्या 3500 असून टीकाही विस्तृत केलेली आहे. एकंदर अध्याय 64 असून 8 अष्टके आहेत. ऋक्संहितेप्रमाणेच याची रचना झालेली आहे. ऋक्संहितेतील प्रत्येक अध्यायातील आरंभ व दत्तपुराणातील अध्यायाचा आरंभ एकसारखा आहे. पहिल्या अध्यायातील प्रत्येक श्लोकांत 1, 2 असे रूपात घालून स्तुती केली आहे. यालाच वेदपादस्तुती असे म्हणतात. असा हा अप्रतिम ग्रंथ ब्रह्मावर्तास गंगातीरावर निर्माण झाला. श्री क्षेत्र ब्रह्मावर्त, शके 1814 इस 1892, उत्तर प्रदेशात. गंगा नदीकाठी. कानपूर रेल्वे स्टेशन 20 किलोमीटर. मोटारने जाता येते. बाळासाहेब यांची विठूर कोठी, नानासाहेब पेशवे यांचा वाडा, उत्तम घाट, भरपूर मंदिरे. येथे महाराजांचे 4 चातुर्मास झाले. दुसरा शके 1814 इस 1892, 12वा शके 1824 इस 1902, 13वा शके 1825 इस 1903, 14वा शके 1826 इस 1904. राम मंदिरासमोर पर्णकुटीत महाराज राहत होते. तेथे सध्या श्री दत्त मंदिर आहे. श्री क्षेत्र ब्रह्मवर्त येथील चतुर्मासातील प्रत्यक्षदर्शीचे कथन. श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांना ज्यांनी लहानपणी अगदी जवळून व समक्ष पाहिले होते व मे 1987 पर्यंत हयात होते असे ब्रह्मावर्त येथील वृद्ध गृहस्थ श्री टोपे, तात्या टोपे याच्या घराण्यातील वंशज, यांची प्रत्यक्ष भेट झाली असताना ते श्रीस्वामी महाराजांसंबंधी आठवणी सांगताना असे म्हणाले, श्रीस्वामी महाराज रोज दुपारी भिक्षेला येत असत. त्यावेळी ते आमच्या घरातील मंडळींना असे म्हणत असत की, भिक्षान्नात तूप वाढू नका. तीन घरची भिक्षा घेतल्यावर ते सरळ गंगेवर जात असत व तेथे आपली भिक्षान्नाची छाटीची झोळी तीन वेळा पाण्यात बुडवून ती घेऊन अंताजीपंताच्या घाटावरील आपल्या झोपडीत परत येत असत. तेथे ती झोळी थोडा वेळ एका खुंटीला टांगून ठेवीत असत. भिक्षान्नाच्या झोळीतून सर्व पाणी गळून गेले की मग ती खाली काढून त्यातील अन्नाचे चार सारखे भाग करीत असत. त्यातील एक भाग ते श्रीगंगेला अर्पण करीत असत. दुसरा भाग एखाद्या भिकाऱ्याला देत असत. तिसरा भाग ते एखाद्या कुत्र्याला खाऊ घालत व चौथ्या भागाचे बरोबर 8 घास करून ते स्वतः भक्षण करीत असत. श्री स्वामी महाराजांची ही भिक्षेची रीत पाहिली की मला लहानपणी फार आश्चर्य वाटत असे. आजही त्या गोष्टीची आठवण झाली की श्री स्वामी महाराज आपली भिक्षान्नाची झोळी गंगेत बुडवीत असल्याचे दृश्य माझ्या डोळ्यासमोर साक्षात उभे राहते व जिव्हालौल्य जिंकल्याची त्यांची ती अद्भुत व अलौकिक साक्षच आहे, असा विचार मनात येऊन माझे मन अगदी भारावून जाते. मला तर ही वैराग्याची पराकाष्ठा आहे असे वाटते. या ब्रह्मावर्त क्षेत्रात माझे उभे आयुष्य गेले. मी अनेक साधुसंतांचे दर्शन घेतले, परंतु आजतागायत असा जिव्हा जिंकणारा, आपल्या रसनेवर ताबा मिळवणारा व अखंड वैराग्यसंपन्न असणारा साधू माझ्या पाहण्यात आला नाही. खरे सांगावयाचे म्हणजे श्री स्वामी महाराज हे नुसते साधू नव्हते, तर ते महासाधू होते. या महासाधूंचे मला दर्शन झाले हे मी माझे भाग्य समजतो. या भूतलावर पुन्हा असा लोकोत्तर महासाधू होणे नाही हेच खरे आहे. पुढील भागात.
लाईक करा, सबस्क्राईब करा.